शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण शिमला मिरचीमध्ये जो आपण म्हणतो की फुलगळ होऊ नये याच्यासाठी आपण ज्या उपाययोजना करत असतो किंवा ज्या फवारण्या करतो याच्यातून आपल्याला चांगला रिझल्ट कशा पद्धतीने मिळेल याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. जर बघितलं तर आज प्रत्येक झाडाला कमीत कमी 7-7, 8-8, 10-10 पर्यंत फुटवे त्या ठिकाणी झालेले आणि फुल सेटिंग त्या ठिकाणी चांगली होते. आज जवळजवळ माझ्या मते 30 एक दिवसाचा प्लॉट झाला असेल ना?
हां, जास्त दिवस झाले.
30-35 दिवसाचा, 30-35 दिवसाचा प्लॉट या ठिकाणी झालेला आहे. त्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नमस्कार, माझं नाव पंकज विलास जाधव, राहणार जोपूळ, तालुका चांदवड. आणि आम्ही शिमला मिरची प्लॉट घेतला आहे, तरी सरांचं मार्गदर्शन चांगलं आहे. हे बघा, फुटवे फुलगळ नाही झालेली आणि चांगलं मार्गदर्शन केलं आहे. वेळोवेळी सार म्हणजे शेड्यूल देत राहतात ते आणि चांगलं मार्गदर्शन करताय.
बरं, लोकांच्या तुलनेत व्हायरस बद्दल काय मत आहे तुमचं?
नाही, व्हायरस खूप कमी आहे. तर बरेच प्लॉट बघितले मी पण, त्यांच्यापेक्षा व्हायरस कमी वाटला.
आज हा आज आपले बाकीचे इतर परिसरामध्ये सुद्धा खूप प्लॉट आहे, पण आता आम्ही पण रस्त्याने येताना बघितले की बऱ्याच लोकांनी आम्हाला थांबवलं, बऱ्याच लोकांनी अडवलं का आमच्याकडे पण व्हायरस खूप वाढतोय. आता हे सगळं खरं आहे, पण सुरुवातीपासून आपल्याला कामकाज करणं तितकंच गरजेचं असतं.
हां, बरोबर
बरोबर आहे. आता कामकाज केलं, नक्कीच आपल्याला नियोजनामध्ये कामकाज ठेवलेलं आहे, पण याच्यानंतर सुद्धा आलेलं शेड्यूल आपल्याला कायमस्वरूपी फॉलोअप ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला शेवटपर्यंत अडचण त्या ठिकाणी येणार नाही. बरोबर आहे.
बरोबर.
2-5% व्हायरस असणं साहजिक आहे, कारण जर लोकांकडे 50-50% व्हायरस आलेले, काहींनी प्लॉट उपटलेले, परंतु आपलं त्या तुलनेत अजिबात व्हायरस खूप म्हणजे आम्हाला अशी अपेक्षा नव्हती का तुमच्याकडे आल्यानंतर व्हायरस, आम्हाला असं वाटलं होतं खूप जास्त प्रमाणात असू शकतो, परंतु त्या मानाने काहीच नाही.
हो
त्याला आमच्यापेक्षा तुम्ही पण काम केलं, तुम्ही फवारणी वेळेवर केलं म्हणून त्याला, बरोबर आहे ना, आलेलं शेड्यूल तुम्ही फॉलोअप केलं, प्रत्येक फवारणी टायमिंग केली, बरोबर आहे.
हां, बरोबर. हो, वेळेवर केले, फवारणी वेळेवर पूर्ण फॉलो केले. हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता आपल्याला फुटवे वाढले पाहिजे, फुल सेटिंग चांगली झाली पाहिजे, फुलगळ व्हायला नको, याच्यासाठी आपण ज्या 2 ते 3 फवारणी आपण त्या ठिकाणी घेतो त्याच्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची VS कंपनीचं तुम्हाला ब्रासमोर 2 लिटरला 250 मिली. लक्षात घ्या, आता पहिली फवारणी ब्रासमोर 2 लिटरला 250 मिली आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये 052 34 500 ग्रॅम 6B 10 ppm आणि त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक घेत असताना तुम्हाला टाटा कंपनीचं ताकद त्या ठिकाणी घ्यायची. ताकद 250 ग्रॅम ही पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घेतली. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव व्हायला नको, याच्यासाठी आपल्याला टाटा कंपनीचं क्लास्टो आपल्याला एकरी 200 ग्रॅम या प्रमाणात एक फवारणी घ्यायची. ही दुसरी फवारणी आपण काढून घेतली. तिसरी फवारणी देत असताना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की डावणी, भुरी आणि कूज याच्यापासून बचाव होण्यासाठी आपल्याला बाहेर कंपनीचा इन्फिनिटो साधारणतः 200 लिटरला 600 मिली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला BSF कंपनीचं पॉलिरम आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं 250 ग्रॅम, ही एक फवारणी काढून घ्यायची. या 3 फवारण्या घेतल्या. चौथी फवारणी घेत असताना परत एकदा 052 34 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम, त्याच्यामध्ये कोजन 500 ग्रॅम. लक्षात घ्या, आता ही फवारणी घेत असताना आपण उन्हामध्ये कुठलीही फवारणी घ्यायची नाही. सकाळी तुम्हाला 10 वाजेच्या आतमध्ये फवारणी घ्यायची आणि ऊन नसेल तर आपण दुपारी पण फवारणी घेऊ शकतो किंवा आपण सायंकाळी 4च्या नंतर आपण त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. आता या फवारणी आपण टायमिंगमध्ये जर घेतल्या तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट चांगले येतील, चांगलं नियोजन आपल्याला करता येईल, पत्ती रफनेसपणा त्या ठिकाणी राहील. आता हे जर फवारणी वेळेवर घेतल्या तर आपली नक्कीच फुलगळ त्या ठिकाणी थांबणार आहे.
त्यानंतर आपण परत एकदा जर आपल्याकडे ढगाळ वातावरण तयार असेल, पावसाळी वातावरण असेल तर आपल्याला परत एक फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये ओला करपा आपल्याला यायला नको, ओल्या करप्यासाठी आपल्याला फवारणी घेणं फार गरजेची. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कोसाईड 200 ग्रॅम, लक्षात घ्या, कोसाईड आपल्याला घ्यायचं आहे 200 ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन 24 ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला नक्की त्या ठिकाणी काढून घ्यायची, नक्की आपल्याला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येतील. आणि सूर्यप्रकाश असताना आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारणी आपण करून घेणं तितक्याच गरजेचे राहतील. त्यानंतर ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून सुद्धा आपल्याला या स्टेजला आल्यानंतर जर आपल्याकडे ढगाळ वातावरण असेल तर पोटॅशियम शोनाईट एकरी 5 ते 7 किलोपर्यंत द्यायचे. पोटॅशियम शोनाईट देत असताना त्याच्यामध्ये बोरॉन 500 ग्रॅम द्यायचे. हा पहिला डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्या. परत 4 ते 5 दिवस जाऊ द्या. 4 ते 5 दिवस गेल्यानंतर परत एकदा तुम्हाला 11 44 11, लक्षात घ्या, 11 44 11 त्या ठिकाणी घ्यायचे. 11 44 11 3 ते 4 किलो आपल्याला एकरी घ्यायचे. त्याच्यामध्ये नाईजेल एकरी 1 किलो या प्रमाणात दुसरा डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्या. 2 डोस झाले आणि आपल्याला तिसरा डोस देत असताना आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी नको, लक्षात घ्या. मायक्रोन्युट्रिएंट देत असताना आपल्याला चांगल्या क्वालिटीचा रेमेडी आपल्याला किंवा मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला घ्यायचे. एकरी 2 किलोपर्यंत आपण ते घेऊ शकतो. ते जर आपण त्या ठिकाणी दिलं तर आपल्याला नक्कीच प्लॉटला काळोखी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची राहील. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे आपल्याला प्लॉट प्रत्येक शेतकऱ्याचे झाले पाहिजे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी जर कामकाज केलं, नक्की आलेलं शेड्यूल फॉलोअप केलं तर नक्कीच कोणालाही अडचण येणार नाही. आता आपल्या गावात आपल्याकडे बरेच प्लॉट बुकिंग आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे, हो.
सगळ्यांच्या प्रतिक्रिया खूप चांगल्या आहे, सगळ्यांचे प्लॉटही चांगले आहे.
हो.
तुमचे वांग्याचे बुकिंग आहे, टोमॅटोच्या बुकिंग आहे, मिरचीच्या बुकिंग आहे, बरोबर आहे?
हां हां. हो, बरोबर.
पण शेड्यूल येतं, शेतकरी काम करतात, नक्कीच प्लॉट आज सर्वांचे छान आहे, बरोबर आहे?
हां, पूर्ण म्हणजे शेड्यूल पूर्ण हे केलं, प्लॉट छान होत.
नक्कीच प्लॉट छान होतो, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. बुकिंग क्रमांक परत एकदा सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या तिन्ही क्रमांकावरती आपण कॉल करू शकता, आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. याच्यानंतर आता लेटच्या टोमॅटोच्या लागवडी सुद्धा आहेत, त्याच्या बुकिंग या ठिकाणी चालू आहेत, त्याचे सुद्धा आपण प्लॉट बुकिंग करून घेत चला आणि कोणाला काही अडचणी असतील तर कॉल करत चला. धन्यवाद.